नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा मी होस्ट कमलाकर सावंत. मंडळी, दररोज आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असतो, कारण आपल्या चर्चेच्या सदराचं नावच आहे चर्चा तुमची आमची. मंडळी, या सदराला सुरू झाल्यापासून अनेक दर्शक श्रोत्यांनी खूप आनंद व्यक्त केला आहे. अनेकांनी फोन करून प्रत्यक्ष भेटीमध्ये आम्हाला चर्चा तुमची आमची हे सदर खूप आवडतं, त्याच्यामधून वेगवेगळ्या नवीन प्रश्नाची माहिती आम्हाला मिळते आणि आमच्या ज्ञानात भर पडते, आम्हाला मनोरंजनही होतं असं ते म्हणतात. आणि त्यातलाच एक भाग होता, आपल्या एका मित्राने प्रश्न असा विचारला, चिंता म्हणजे काय आणि चिंतेमुळं काय होतं? बघा मंडळी, चिंता म्हणजे काय आणि चिंतेमुळं काय होतं? खरं तर हा चि प्रश्न कदाचित त्यांना चिंता वाटल्यामुळं विचारला असेल किंवा सहज त्यांना सगळ्याची चिंता दूर करायची असेल. चला तर आपण सगळ्यांना चिंतामुक्त करण्यासाठी या प्रश्नाकडे बघूया. मंडळी, चिंता म्हणजे एन्झायटी असंही म्हटलं जातं. मानसोपचार तज्ज्ञाच्या मते चिंता ही तणावावर नैसर्गिक अशा पद्धतीनं शरीराची एक प्रक्रिया आहे. काही अनिश्चित गोष्टीसाठी भीती वाटणं सामान्य आहे, पण जेव्हा ही भावना सतत वाढते तेव्हा जीवनामध्ये गंभीर अडथळा येत असतो आणि ती गंभीरता आताच ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असा गंभीर आजार होणंसुद्धा अनेकदा आपणालाच धोक्याचं असतं. म्हणून खूप चिंता करायचं सोडून द्या आणि जर खूप वेगानं विचार येणं, हृदयाचे ठोके वाढणं, एकाग्र न होणं ही लक्षणं येत असतील तर कदाचित तुम्हाला चिंतेला सुरुवात केलेली असेल. तुम्ही मोकळेपणानं राहा, चिंतामुक्त व्हायचा प्रयत्न करा. कसा करता येईल तुम्हाला तो प्रयत्न? एकतर स्वीकारा आणि समजून घ्या. चिंतेवर मात करण्याचे पहिले पाऊल म्हणजे ती मान्य करणं. ती लपवण्याऐवजी स्वतःला हो असं म्हणणं म्हणजे चिंतेपासून आपण दूर राहणं. याशिवायच हो मला चिंता आहे आणि ते मी ठीक समजतो असं महत्त्वाचं म्हणायचं, परंतु निश्चिंत राहायचं. चिंता स्वीकारल्याने भीती कमी होते आणि मन हलकं होत असतं. श्वसन आणि ध्यानावर सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. दीर्घ श्वसनाचे सोपे व्यायाम हे चिंता कमी करण्यास मदत करत असतात. म्हणजेच खोल श्वास घेतल्याने शरीर शांत होते. ध्यान आणि माइंडफुलनेस तंत्र आज जगभर लोकप्रिय झालेलं आहे. मोबाईल ॲप्स किंवा ऑनलाईन क्लासेसमुळे हे शिकणं सोपं झालेलं आहे. त्यामुळं श्वसन आणि ध्यानावर जरा काम करा, चिंतेपासून दूर राहा. संतुलित जीवनशैली शैली, चांगला आहार, पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम हे सुद्धा मानसिक आरोग्यासाठी अत्यावश्यक असतात. बऱ्याचदा खूप दगदग करून घेतली, ताणाताण झाली की मग चिंतेला सुरुवात होत असते. आहारामध्ये फळे, भाज्या, ओमेगा थ्री फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ मेंदूसाठी चांगले असतात आणि मेंदू तरतरीत राहतो. बऱ्याचदा कॅफीन आणि साखरेचे पदार्थ सेवन टाळा. अनेकदा छोटे मोठे व्यसन आणि चहा यांचं प्रमाणसुद्धा अधिकचं होणं शरीराला कामाचं नाही.
व्यायामामध्ये जर विचार केला तर व्यायामात रोज तीस ते पंचेचाळीस मिनिट चालल्यानं शरीरात हॅपी हार्मोन्स तयार होतात आणि त्यामुळंसुद्धा आपण आनंदी राहण्यास मदत होते आणि त्यामुळं आपली चिंता कमी होत असते. नियमित सात तासाची झोप घ्या म्हणजे तुम्हाला चिंता कमी वाटेल. आणि डिजिटल ताणसुद्धा टाळा. अर्थात मोबाईल जास्त वेळ बघणं, टी व्ही जास्त वेळ बघणं, अतिरिक्त ताण त्याच्यामुळं वाढत असतो. त्यामुळं डिजिटल सीमारेषा ठरवा, म्हणजे ठराविक वेळेतच मोबाईल वापरा. मनालाही माहितीपासून विश्रांती हवी असते. काही तास डिजिटल जगापासून दूर राहणे हे स्वतःची काळजी घेण्याचा भाग आहे. आणि मंडळी, ज्याच्यामध्ये आनंद मिळतो असं पर्यटनसुद्धा करा. तुमच्या फिरण्यानं, मनसोक्त राहण्यानं सुद्धा चिंता दूर होत असते. म्हणजेच कोणतीही गोष्ट होऊ शकते हे मनात ठरवा, त्याच्यामुळं चिंता वाटणार नाही. आणि मंडळी, खरं तर तुम्हाला सांगू का, ज्यांचं वय जास्त आहे, जे मनानं हळवे आहेत, जे खूप संवेदनशील आहेत, जे शुगर आणि बी पीचे आधीच आजारी आहेत, त्यांना चिंता तर खूप वाईट बरं. पण मंडळी, आतापर्यंतचे सगळे उपाय जर आपण पाळले ना, तुम्ही चिंतामुक्त व्हाल आणि तुमचं जीवन आनंदी व्हाल. तुमचं जीवन आनंदी व्हावं यासाठीच आमच्या शुभेच्छा. मंडळी, आजचा एपिसोड या ठिकाणी संपतोय, पण माझी एक छोटीशी विनंती आहे. तुम्हाला जर Sarvdarshanचे असे एपिसोड वा आवडत असतील तर निश्चितपणे Sarvdarshanला सबस्क्राईब करा, आवडलेल्या विषयाला लाईक करा, शेअर करा. आणि आता उद्याचा प्रश्न. दररोज एक प्रश्न येतो आणि त्या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात आपण असतो. अशा पद्धतीनं सगळं ज्ञानाचं रान आपण पालथं घालतो आणि ते पालथं घालत असतानाच आनंद शोधत असतो, आनंद मिळवत असतो, आनंद वाटत असतो. मंडळी, प्रश्न असा आहे, खरोखर समृद्धी कशाला म्हणायची? बघा, खरोखर जीवन समृद्धी कशाला म्हणायची? अजून एकदा, खरोखर जीवनातली श्रम समृद्धी कशाला म्हणायची? बघा, अजून पर्टिक्युलर आलो आपण, खरोखर जीवनातली समृद्धी आपण कशाला म्हणायची? चला तर या प्रश्नाचं उत्तर शोधूया. पुढच्या सगळ्या एपिसोड तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला उद्याच्या आनंदासाठी आणि चिंतामुक्त होण्यासाठी शुभेच्छा. मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत रजा घेतो. धन्यवाद.